महान होणं सोपं नसतं. संघर्षाचा समुद्र ओलांडूनच इतिहास घडत असतो आणि असा इतिहास घडवणाऱ्या लोकांना आपण नेहमी इतिहासातच वाचतो. परंतु जर आपण इतिहासच वाचला नाही तर आपल्याला ती लोकं कशी कळणार? आणि ती लोकंच कळले नाही तर ती लोकांना आपण आपल्या मनामध्ये, आपल्या आचरणांमध्ये कसं रुजवणार? म्हणून वाचणं ना हे खूप महत्त्वाचं आहे. नेहमी आपण वाचलं पाहिजे. आता माझ्याकडे असे काही 5-6 बुक आहेत की जे ना मी नेहमी वाचत असते. आणि आता उद्या ना 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांचा mahaparinirvan din. तर 6 डिसेंबर हा त्यांना एक abhivadan करण्याचा दिवस की ज्या दिवशी ना एक दिवा विझला, पण त्यांनी ना सगळीकडे प्रकाश पसरवला. दिवा विझल्यानंतर अंधार होतो, पण हा दिवा विझला आणि प्रकाश झाला. तर हॅलो नमस्कार, मी अनुप्रिया, homemakeranupriya या चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तर उद्या आहे 6 डिसेंबर, तर त्याच्यासाठी आमची तयारी थोडीफार चालू होतीच की घरी काय करायचं, त्यांना abhivadan कसं करायचं किंवा कुठं जायचं. प्रत्येक वेळी आम्ही पिंपरीला जातो आणि तिथं जाऊन त्यांना abhivadan करतो, घरीसुद्धा करतो. परंतु तिथं सगळेजणं भेटतात, सगळेजणं एका ठिकाणी जमतात. आणि आपण ना एक आई म्हणून, एक होममेकर म्हणून ना आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी ना सगळं काही करत असतो. परंतु ना आपल्या मुलांना Ambedkar कोण आहेत याची ओळख करून देणं ही सुद्धा ना आपली जबाबदारी आहे. आपण आपल्या मुलांना खूप काही शिकवतो, खूप काही सांगतो, पण त्यांना त्यांच्या हक्कांची ओळख करून कोण देणार? बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिला, शिक्षणाचं दार उघडलं, मुलगा असो वा मुलगी दोघेही समान, हे आज आपल्याला शिकवलं कोणी तर बाबासाहेबांनीच. मग त्यांची ओळख करून देणं हे आपलंच काम आहे. त्यांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. फक्त हे सांगण्यापुरतं नव्हतं किंवा ऐकण्यापुरतंही नव्हतं, तर ते अंमलात आणायचं होतं. पण ते कितपत येतं आहे हे तर आपण बघतोयच. हे फक्त ना शब्द नाही आहेत, आपल्या स्वाभिमानाचं बळ आहे. आपल्या मुलांना त्यांची कथा सांगूया, संघर्षाची, शिक्षणाची आणि न्यायाची सुद्धा. कारण बाबासाहेब फक्त इतिहास नाहीत, ते विचार आहेत जे पुढच्या पिढीपर्यंत पोचले पाहिजेत. 6 डिसेंबर तर आपल्या मुलांना त्यांचा स्वाभिमान शिकूया, त्यांनाही सांगूया, त्यांना इतिहास वाचू देऊयात आणि त्यांना याची जाण करून देऊयात की त्यांना जे काही मिळतंय ना, जे ते त्याचे स्वाभिमानानं आज जगतायत ताठ मानेनं, तर ही जी काही कुणाची देणगी असेल ना, तर ही फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच आहे. आज जो कोणी भारतीय चांगला जगतोय ताठ मानेनं, तर याचं सारं सारं श्रेय जातं आहे डॉक्टर बाबासाहेब Ambedkar. म्हणून त्यांना abhivadan करण्यासाठी आपण ना काही नाही, फक्त आपण चार पुस्तकं जरी वाचली ना, त्यांच्या विचारांची, त्यांच्या मूल्यांची, त्यांच्या तत्वांची ओळख करून देणारं, तर खूप चांगलं होईल. आणि आपल्यासोबतच ना आपल्या मुलांनासुद्धा आपण शिकूया की डॉक्टर बाबासाहेब Ambedkar कोण होते, त्यांच्यामुळे आपलं आयुष्य कसं बदललं, कारण की त्यांच्यामुळेच आज आपण आहोत.
कोणतं बुक आहे दीदी, दाखव.
महामानव dr Babasaheb Ambedkar यांचे जीवन चित्र.
चरित्र.
चरित्र.
चरित्र म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे मग?
याच्यामध्ये की आम्ही म्युझियमला गेलो तर याच्यात कसे फोटो दाखवतात.
त्यांचं सगळं जीवन चित्र.
असं बेड म्हणजे या बेडवर सॉस घेऊन ते मेले.
सगळं. बघू दे.
या बेडवर.
अजून?
आणि हे त्यांचे हाड याच्या
अस्थि.
वस्ती.
अस्थि कलश.
अस्थि कलश.
हां.
आणि हे डॉक्टर बाबासाहेबांचे बूट.
हम्म.
आणि हे डॉक्टर बाबासाहेब कधी पण गावाला गेले तर हे बॅग. आणि हे हे
त्यांचं जीवनपट आणि त्यांचं चरित्र ना नेहमीच मुलांना आणि आम्हालासुद्धा प्रेरित करत असतं. म्हणून आम्ही मुलांना नेहमीच, मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की आम्ही एकदा म्युझियममध्ये गेलो होतो डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या, तर तिथे सगळं काही होतं, सामान त्यांचं, त्यांचं जीवनचरित्र. तर ते तिनं सगळं बघितलं आणि ते तिच्या शब्दात तिला जसं सांगता येतं ना तसं ती सांगत असते आम्हाला, पण तिला ते सगळं कळतं आणि ती सांगत राहते की बाबासाहेब नेमके कोण आहेत, काय आहेत आणि त्यांचं आपल्यामध्ये काय महत्त्वाचं स्थान आहे. तर तिच्या तोडक्या मोडक्या भाषेत ती सांगत असते, परंतु ते सुद्धा शिकवणं ना हे आपलं काम आहे, कारण की आजच्या पिढीपर्यंत ह्या गोष्टी पोचल्या पाहिजेत. आपण मुलांना शिक्षणाशिवाय काहीच नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब Ambedkar म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते पिणार ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी आपल्या हक्काची जाणीव आपल्याला करून दिली. आपल्याला हक्क जर मिळत नसतील ना तर ते आपण मागून घेतले पाहिजेत, कारण की मागून भीक मिळते आणि जर का तुम्हाला हक्क हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला लढा द्यावा लागेल आणि त्यासाठी आपण ना वाचलं पाहिजे. जर आपण वाचलंच नाही तर आपल्याला कळणार तरी काय? म्हणून ना मी जसा वेळ मिळेल तसं वाचत असते आणि मुलांनासुद्धा म्हणत असते की वाचा. त्यांना अजून जास्त वाचता येत नाही, परंतु त्यांची ही सुरुवात आहे, म्हणून त्यांना वाचून दाखवणं ही सुद्धा आपली गरज आहे. तर डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांचा हा जो ग्रंथ आहे भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ना खूप प्रेरित करून जातो. त्यांनासुद्धा खूप प्रेरणा मिळाली या ग्रंथातूनच, म्हणून त्यांनी ना हा ग्रंथ आपल्यासाठी सुद्धा लिहिला आहे. आणि जसा वेळ मिळेल ना, खूप सारे खंड आहे त्याच्यामध्ये, तर जसा वेळ मिळेल तसं मी वाचत असते. खूप नाही पण जेवढं झालं तेवढं, पण रोज वाचते. मग कधी माझं एक पेजसुद्धा कधी कधी वाचणं होतं तरीसुद्धा मी वाचत राहते, कारण ज्ञानाचा सागर असा आहे ना, तो कधीच थांबत नाही, तो अथांग सागर आहे. आणि जेवढं ज्ञान तुम्ही आत्मसात करा, जेवढं ज्ञान तुम्ही वाचाल ना तेवढंसुद्धा ना कमीच आहे. आणि वाचलेलं ना, शिकलेलं वाचलेलं हे कधीच कमी जात म्हणजे वाया जात नाही, तर ते वाढतच जातं आणि त्याच्यातून आपण ना दुसऱ्यांनासुद्धा देण्याचं खूप. आणि हे ना एका ठिकाणी आम्ही गेलो होतो तर तेव्हा त्यांची ही पत्र हे सगळं काही ना मी असं कॅप्चर केलं होतं की आपल्यालासुद्धा प्रेरणा मिळते, दाखवणाऱ्यांनाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मुलांनाही. तर आज 6 डिसेंबरला ना तर आपल्या मुलांना सगळ्यांनी नाही abhivadan करायला सांगा. आणि डॉक्टर बाबासाहेब Ambedkar तर वाचून करणार आहेत आपल्याला, तर सगळ्यांनी ना डॉक्टर बाबासाहेब Ambedkar हे वाचलेच पाहिजे. खूप नाही पण रोज एक पेज त्यांच्याबद्दल तुम्ही वाचलं पाहिजे, तुमच्या मुलांना सांगितलं पाहिजे, कारण की आजच्या पिढीला ना खूप गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, पण त्यांनी हे सुद्धा सांगितलं होतं की संविधान तुम्हाला तोपर्यंत चांगलं वाटेल जोपर्यंत ना ते चालवणारे चांगले आहे. जोवर जेव्हा असं होईल की सरकार त्या चालवण्याच्या लायकचं नसेल तेव्हा तुम्हाला माझं संविधानसुद्धा ना असं वाटेल की हे बदलावंसं. आणि आज लोकांना तेच वाटत आहे, परंतु संविधान किती जणांनी वाचलं आहे याचा काही कोणी सांगत नाही. जर ते वाचलं ना तेव्हाच तुम्हाला कळेल की संविधान नेमकं काय आहे, की त्यामध्ये त्यांनी तुम्हाला काय दिलं आहे, कायदे दिले की हक्क दिले की मार्गदर्शक तत्त्वे दिले, हे वाचून कळणार नाही. म्हणून ना वाचा, जो वाचेल ना तोच पुढे जाईल. तर आजच्या दिवशी आपल्या जीवनाला एक प्रकारचा प्रकाश देण्याचं जे काही बाबासाहेबांनी काम केलं आहे ना, तर त्याला कुठेच तोड नाही, त्यालाच कुठं मोल नाही. तर त्यांना खूप विनम्र abhivadan. तर चला भेटूया.